मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे एकवीस. चला आता सुरू करू आणि पाहूया आजचा काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय असा आहे, साखर, चरबी आणि लठ्ठपणा काय प्रकरण आहे बघूया आपण. साखरेचे सेवन आपल्या एकूण कॅलरीच्या सहा टक्क्यापेक्षा जास्त नसावे. Very good. जर तुम्ही एका दिवसात पंधराशे कॅलरीज खात असाल तर तुम्ही बावीस ते पंचवीस ग्रॅमपेक्षा जास्त साखर खाणे टाळा. काय होतं यापासून ते आपण बघूया. मित्र आणि कुटुंबातील मंडळी यावेळी एकत्र येतात. मित्र आणि कुटुंबातील मंडळी यावेळी एकत्र येतात तेव्हा स्नॅक्स खाणे देखील भरपूर होते. बापरे. त्याच त्याच वेळी आरोग्य आणि फिटनेसबद्दल टिप्पण्या आणि सूचना देखील भरपूर होतात. चर्चा. आरोग्य आणि फिटनेस सुधारण्यासाठी अनेक उपाय, औषधी वनस्पती, सप्लिमेंट्स, अगदी औषध औषधावर देखील चर्चा केली जाते आणि आपल्या लक्षात येते की बरेच लोक या सूचना खरोखर प्रभावी आहेत की नाही हे तपासण्याचा प्रयत्न न करता वर्षानुवर्षे याचा अवलंब करण्यात व्यस्त होतात. बापरे. पुढे बघूया मित्रांनो. दिवाळीचा फराळ हा जसा विविध पदार्थाचा परिपूर्ण मिलाप असतो, त्याचप्रमाणे तंदुरुस्त राहण्यासाठी किंवा तंदुरुस्त होण्यासाठी आपल्या शरीराला वेगवेगळ्या मार्गाने लक्ष देण्याची गरज असते. Very good. योग्य पोषण, पुरेसा व्यायाम, चांगली झोप हे तुमचे फिटनेसचे ध्येय साध्य करण्यासाठी काही महत्त्वाचे घटक आहेत. Very good. पण ते वजन कमी करण्यासाठी असो, ग्लुकोजची पातळी नियंत्रित करण्यासाठी असो किंवा लठ्ठपणासाठी असो, साखर ही केवळ मधुमेह असलेल्या लोकांसाठी समस्या नाही. मित्रांनो, साखर ही केवळ मधुमेह असलेल्या लोकांसाठी समस्या नाही, तर ज्यांना वजन कमी करायचे आहे किंवा ज्यांना सर्वसाधारणपणे त्यांच्या फिटनेससाठी काळजी घ्यायची आहे अशा प्रत्येकाची ही समस्या आहे. हे लक्षात घ्या मित्रांनो. दुकानात मिळणाऱ्या पांढऱ्या साखरेचे सेवन केल्याने आणि लाडू, काजू कतली, ज्यूस, कोल्ड्रिंक इत्यादी विविध पदार्थांमध्ये वापरल्याने रक्तातील ग्लुकोजच्या पातळीत झटपट वाढ होते. बापरे.
त्यामुळे इन्शुलिनची पातळीही वाढते, बरोबर. या अतिरिक्त कॅलरीज ज्यात पोषण नसते, या अतिरिक्त कॅलरीज ज्यामध्ये पोषण अजिबात नसते, त्यानंतर चरबी म्हणून साठवल्या जातात. Very good. या वस्तू आता आपल्या घरात आणि आपल्या आजूबाजूला अधिक गुणवत्तेत उपलब्ध होतील हे लक्षात घेऊन या खाद्यपदार्थावर मर्यादा घालण्याचा प्रयत्न करा. छान. अमेरिकन हार्ट असोसिएशनने शिफारस शिफारस केली आहे की साखरेचे सेवन आपल्या एकूण कॅलरीजच्या सहा टक्क्यापेक्षा जास्त नसावे. एकूण कॅलरीजच्या सहा टक्केपेक्षा साखरेचे प्रमाण जास्त नसावे. एक ग्रॅम साखर म्हणजे चार टक्के. जर तुम्ही एका दिवसात पंधराशे कॅलरीज खात असाल तर तुम्ही बावीस ते पंचवीस ग्रॅमपेक्षा जास्त साखर खाणे टाळा. हे कठीण आहे, परंतु आपण ते करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.